नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमधील लाखाहून अधिक मतांच्या फरकाने जिंकलेले उमेदवार कोणते आहेत ते पाहणार आहोत. उमेदवार काशीराम पावरा, शिरपूर विधानसभा मतदारसंघ, शिवेंद्रराजे भोसले, सातारा विधानसभा मतदारसंघ, धनंजय मुंडे, परळी विधानसभा मतदारसंघ, दिलीप बोरसे, बागलाण विधानसभा मतदारसंघ, आशुतोष काळे, कोपरगाव विधानसभा मतदारसंघ, एकनाथ शिंदे, कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ, अजित पवार, बारामती विधानसभा मतदारसंघ, चंद्रकांत पाटील, कोथरूड विधानसभा मतदारसंघ, संजय उपाध्ये, बोरिवली विधानसभा मतदारसंघ, पंचम खोपडे, नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघ, शंकर जगताप, चिंचवड विधानसभा मतदारसंघ, दादा भुसे, मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ, सुनील शेळके, मावळ विधानसभा मतदारसंघ आणि प्रताप सरनाईक, ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघ. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.